एक टक्का जर झाडावरती तुमच्या अशा किडीने जर प्रादुर्भाव केला असेल तर मित्रांनो स्प्रे घेऊ नका. किडींचा प्रादुर्भाव जास्त, समस्या जास्त प्रमाणामध्ये असेल तर निश्चित आपण स्प्रे घ्या, नाहीतर अन्यथा आपण झाडावरती स्प्रे घेऊ नका अनावश्यक असेल तर. का तर जशा शत्रू किडी असतात तसंच त्याला मदत करण्यासाठी निसर्गतः मित्र कीटक पण आपल्या शेतामध्ये येत असतात, परंतु मित्र कीटकाची ओळख असणं आपल्याला तितकंच महत्त्वाचं असतं मित्रांनो. ही एक समस्या येते. त्यानंतर सफरचंदवरती प्रीमॅच्युअर लीफ फॉल असतो. वेळेच्या अगोदर झाडांच्या पानांची पानगळ होत असते मित्रांनो, त्याला प्रीमॅच्युअर लीफ फॉल म्हणतात. आणि निश्चितच ह्याच्यामध्ये पण झाडं दगावण्याचे चान्सेस नाकारता येत नाहीत. त्याचबरोबर मित्रांनो सफरचंद फळबागेमध्ये अँथ्राकोन्स, क्रँकर, त्यानंतर स्टेम बोरर असेल, टॉप शूट बोरर असेल, ह्या किडींचा सुद्धा प्रादुर् प्रादुर्भाव होत असतो. तर ह्या किडी मित्रांनो stem borer, top shoot borer ह्यासारख्या समस्या ह्या आपल्याला नोव्हेंबर महिन्यामध्ये येत असतात मित्रांनो. नोव्हेंबर महिन्यामध्ये ह्या किडींचा प्रादुर्भाव झाल्यानंतर ह्याच्या झाडांचे जी खोडं असतात त्या खोडांवरती ह्या किडी काय करतात तर होल पाडतात आणि तिथून ह्या किडी वरच्या दिशेने वाटचाल करतात आणि निश्चितच झाडाच्या आतून होलमधून भुसा बाहेर पडला जातो आणि ह्याच्या मागं त्याची जी पिल्लं असतात ती त्याचा वापर करत मोठी होत असतात. तर ह्या कधी किडी आपल्या बागेमध्ये आकर्षित होतात मित्रांनो, तर ज्यावेळेस तुमची बाग स्वच्छ असते तर स्वच्छ ठिकाणी ह्या किडी निश्चितच अंडी घालत असतात आणि याचा ह्या किडीने ज्यावेळेस अंडी घातली जातात त्यामुळे ह्याचा शिरकोप जास्त प्रमाणामध्ये बागेवरती होतो. म्हणून बागेमध्ये गवताचं आच्छादन ठेवणं खूप गरजेचं असतं मित्रांनो. तर हे ही एक बाब खूप महत्त्वाची आहे. हे जे बोलतोय मित्रांनो तो अनुभवाचे बोल बोलतोय मित्रांनो. का तर सुरुवातीच्या पिरियडमध्ये मला ज्या समस्या जाणवल्या त्या मी फक्त व्हिडिओच्या माध्यमातून माझा अनुभव माझ्या शेतकरी मित्रांच्या कामा कामी यावा ह्यासाठी मी या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो व्यक्त करत आहे. तर ह्यासारख्या स्टेम बोरर असेल, टॉप शूट बोरर असेल, स्टे टॉप शूट बोररचे जे आळे असतात त्या मित्रांनो शेंड्याच्या दिशेने असतात आणि झाडाचे शेंडे ऑटोमॅटिकली तुटून पडत असतात आणि ती किडे आळे आळी जी आहे ती मोठ्या कलरची लाल आणि मिशीची, त्याला तोंडाकडच्या बाजूला मिशी असतात, थोड्या अंगावरती केस असतात, लाल कलरची आळी असते मित्रांनो ही. तर ती टॉप शूट बोरर तिचा एक प्रादुर्भाव होत असतो. त्याचबरोबर मित्रांनो बुडावाटे म्हणाल तर रूट रॉट, ब्राऊन रॉट, त्यानंतर रिंग रॉट ह्यासारख्या समस्या पण येत असतात. त्याचबरोबर जमिनीच्या अंतर्गत भागातून निमेटोडसारख्या समस्यांचे सुद्धा चान्सेस नाकारता येत नाहीत. आणि सगळ्यात जास्त सफरचंदमध्ये मुळकूज ही समस्या भयानक पद्धत महाराष्ट्रामध्ये भयानक जाणवते आणि त्यामध्ये नव्वद टक्के जवळजवळ पन्नास टक्के झाडं दगावतातच. ही एक खूप मोठी चॅलेंजिंग समस्या आहे मित्रांनो. तर त्यानंतर फुलोरा अवस्था असेल, फुलोऱ्या अवस्थेमध्ये पण मित्रांनो आळी, थ्रिप्स, मावा ह्यासारख्या समस्या येत असतात, हसवल ते पण येत असतात. परंतु ही नितर निसर्गाचं बॅलन्सिंग आहे मित्रांनो. कसं असतं, झाडाला जास्त प्रमाणात फळं लागल्यानंतर झाडाचे फटे वगैरे तुटण्याचे चान्सेस असतात आणि निसर्गतः आणि ह्या ज्या किडी असतात ना मित्रांनो, ह्याचा कालावधी पण जास्त दिवसांचा नसतो, तेरा चौदा दिवसांच्या आसपास साधारण कालावधी असतो या किडींचा. आणि त्या जे त्यांचा त्या काय करतात, तेवढ्याच पिरियडमध्ये झाडांचं थिनिंग वगैरे करत असतात. किंवा नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही छाटणी करता त्यावेळेस पहा, निश्चितच तुमच्या झाडाच्या शेंड्यावरती तुम्हाला हसवलं दिसतील. का तर ते झाडाचे जोपर्यंत शेंडा ब्रेक होणार नाही, झाडाची वा फांदी स्टॉप होणार नाही, तोपर्यंत निश्चितच तुमच्या झाडाला फ्लॉवरिंग येणार नाही. हा निसर्गाचाच नियम आहे मित्रांनो. कधी तर थोडा वेळ मिळाला तर तुम्ही ऑब्झर्वेशन करा, तुम्हाला प्रत्येक फक्त ऑब्झर्वेशन करता आलं पाहिजे मित्रांनो. निसर्गतः राहणार प्रत्येक गोष्टीत नाव नवीन नवीन काहीतरी घडत असतं, फक्त ओळखण्याची दृष्टी आपल्याजवळ असणं मित्रांनो तेवढंच गरजेचं असतं. त्या.